हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे दादर खरेदीचा. तर आम्ही निघालो आहे हिंदमातावरून शिंदेवाडीच्या गल्लीतून फाळके रोडमध्ये, फाळके रोडला सॉरी. तर तिकडे एक शॉप आहे जिथे आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून साड्या घेतो. तर तिकडे मम्मीला गणपतीसाठी खरेदी करायची होती. तर म्हटलं चला त्याच निमित्ताने आज आपण दादरचा फाळके रोडचा व्हिडिओ शूट करूया. <clears throat> म्हणजे खूप डिटेल नाही आहे, पण जितकं माझ्याने झालं मी शूट केलं आहे, तर एक साधारण आयडिया तरी तुम्हाला येत असेल. तर अशा प्रकारे इथे खूप सारी साड्यांची शॉप आहेत, ड्रेस मटेरियलचे आहेत, रेडीमेड ड्रेस आहेत. नंतर रोडवर आपल्याला स्ट्रीट शॉपिंगसाठी बरेच ऑप्शन आहेत. तर आता तुम्ही इथे बघताय आसोपालो आर्ट व्ह्यू, जे एक्झॅक्टली भरत क्षेत्राच्या अपोजिट साईडला आहे. तर तिथेच हे जरीकला नावाचं एक शॉप आहे साड्यांचं. तिथे लास्ट आम्ही 2 ते 3 वर्षापासून साड्या विकत घेतो आहे. तर आज खास गणपती खरेदीसाठी म्हणून आम्ही इथे साड्या घ्यायला आलो आहे. तर इथे तुम्ही बघताय की डिस्प्लेला त्यांनी काय म्हणतो आपण रेग्युलर वेअरसाठी किंवा सणासुदीसुद्धा तुम्ही ह्या साड्या घालू शकता. तर अशा एक 400, 500, 370 अशा रेंजमध्ये यांनी साड्या लावल्यात. तर इथून गल्लीतून आतमध्ये दिसते ते एक त्यांचं दुकान आहे जिथे 1000च्या खाली साड्या मिळतात. आणि हे त्यांचं मेन शॉप आहे जे रोडच्या बाजूला, आर्ट व्ह्यूच्या बाजूलाच आहे शॉप. तर तिथे 1000च्या पुढे असं त्यांचं प्राईज आहे बाहेरच्या साड्यांची. तर इथे जाताना तुम्ही बघताय की बाजूला वगैरे कुर्ती लावलेल्या आहेत. तर या काकी उभ्या आहेत, तर त्यांचंही शॉप आहे छोटंसं, जे कुर्तीज आणि कुर्ता सेट वगैरे विकतात. तर त्याचंसुद्धा एक 600-700पासून त्यांची रेंज स्टार्ट आहे. हां, तर आता आपण आतमध्ये आलो आहे आणि हे त्यांचं शॉप आहे जिथे 1000च्या म्हणजे 1000पर्यंत साड्या इथे मिळतात. तर त्यांनी बाहेर इथे डिस्प्लेला वगैरे लावलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या. खूप सुंदर डिझाईन आहेत, मटेरियल छान आहे, जसं तुम्ही घ्याल त्याच्यावर आहे. तर इथे तुम्ही बघताय की ह्या म्हणजे रेग्युलर यूजसाठी 250पासून वगैरे ह्या त्यांनी साड्या लावल्यात आणि खूप छान होत्या. तर आतमध्ये आम्ही गेल्यानंतर व्हिडिओ शूट करायला परमिशन नव्हती, बट जसं ते कुठे बाहेर बाजूला वगैरे जायचे तेव्हा मी व्हिडिओ शूट करायची. तर इथे काही आम्ही साड्या काढल्यात, काही त्यांनी पेपर सिल्कमध्ये, सिल्कमध्ये, कॉटनमध्ये अशा साड्या त्यांनी इथे दाखवल्यात. इथे डिस्प्लेला भरपूर varieties of sari, varieties of material, खूप छान डिझाईन्स वगैरे त्यांच्याकडे आहेत. तर नक्की जा. ही त्यांनी पेपर सिल्कमध्ये दाखवले, त्याच्याखाली सिल्कमध्ये आहे आणि एक ही ब्ल्यूमध्ये बघताय ती मलमलच्या कपड्यामध्ये हल्ली जे ट्रेंड चालला आहे तर त्याच्यामध्ये साडी होती. तर ती पण अराऊंड 800ला वगैरे होती. आणि इथे या त्यांनी आम्ही जसं सांगत होतो तशा त्या साड्या काढत होते, त्या सिलेक्टिव्ह साड्या आहेत. आणि ते साईडला कलकत्ता कॉटनमध्ये दोन साड्या आम्ही ठेवल्यात, ज्यातली कोणती घ्यायची ही आमची डिसाईड होणार आहे. तर ते मी तुम्हाला नंतर दाखवेन की आम्ही एक्झॅक्टली काय घेतलं आहे. तर इथे आता आम्ही शॉपिंग या दुकानातली आता आम्ही शॉपिंग संपवतो आहे. मीन वाईल माझ्या श्रीषाची मस्ती चालू आहे. तर या साड्या आहेत. तर आता आम्ही साड्या घेतो आणि आम्ही निघतो आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवेन की आम्ही काय घेतलं आहे. तर बाहेर आलो तर भरतक्षेत्राच्या लाईनलाच हे इथून पूर्ण शॉपिंग सुरू होते. म्हणजे इथून नाही, आम्ही मिडललाच स्टार्ट केलं इथून. तर इथे ओढण्यावाले होते काका, तर त्यांच्याकडे पायजमा, काय म्हणू आपण, स्ट्रेट पॅन्ट जे आपण हल्ली घालतो ते मिळतं. आणि इथे 100पासून ओढण्यांची रेंज सुरू होते. तिथूनच पुढे आलं म्हणजे टुवर्ड्स काय म्हणू हिंदमाता. तर इथे पुढे सगळ्या प्रकारचे स्टॉल दिसतील. तर इथे ड्रेस पूर्ण सेट आहे, तर ते 400पासून सुरू होते. त्यानंतर इथे पुढे शर्ट आहेत, झारा वगैरे वेगवेगळ्या ब्रँडचे शर्ट आहेत, तर ते 200-250पासून त्यांची स्टार्ट होती. तर खूप छान आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे काय म्हणू त्यांचे कलर्स वगैरे खूप छान होते. म्हणजे जे घेणारे आहेत तर ते घेऊ शकतात आणि खूप छान छान मिळतं स्ट्रीट शॉपिंगला. तर इथे आपल्याला ready to wear blouse, readymade ब्लाऊजचे तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत. तर आणि थोडं पुढे आलं की हे 3 सेट्स ऑफ कुर्ता, म्हणजे ओढणी, पॅन्ट वगैरे, तर ते 400पासून स्टार्ट आहे. आणि ब्लाऊज वगैरे ह्या रोडला खूप छान मिळतात, तर नक्कीच जा. तर 300पासून त्यांचं एक सुरू असतं, रेंज सुरू होते. थोडं पुढे आल्यावर मला हे दुकान इतकं आवडलं, इतकं आवडलं हे स्टॉल, की इथे ना आपलं ट्रेडिशनल ज्वेलरी खूप छान मिळत होत्या. म्हणजे एक पूर्ण साज बोलतात ना शृंगार, तर तो पूर्ण सेट होता, तो 600पासून सुरू होता त्यांचा सेट. आणि इथे त्यांनी ना 100पासून वेगवेगळ्या प्रकारचे कानातले इथे लावलेत, खूप छान होती. नथ असते ना आपली, त्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये कानातले वगैरे त्यांनी इथे लावले. तर गेलात तर नक्की जा तिकडे. त्यानंतर इथे हे कुर्ताज वगैरे घेऊन काका बसलेले, तर ते पण 250पासून कुर्तीज त्यांची स्टार्ट होती. पुढे आलं की इथे ना ते बॅग घेऊन दादा उभे होते, तर जवळजवळ 150-200पासून त्यांची स्टार्ट होती. आणि काही बॅग तर अगदी 100ला, ज्या आपल्याला मोठ्या बॅगा मिळतात ना त्या 100-150ला होत्या. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही जिकडे जिकडे बघाल ना सगळीकडे सेल चालू आहे, सगळीकडे सेल चालू आहे. आणि सेलमध्ये आपल्याला चांगल्या प्राईजमध्ये चांगल्या साड्या, हां पण नक्की शोधायला लागेल थोडं, तर मिळत आहेत, तर नक्की जा तिथे. मान्सून सेल, फेस्टिव्हिटी सेल सगळीकडे चालू आहे दादरमध्ये, तर गेला तर नक्की जा. आणि काय म्हणू की एका ठिकाणी आपल्याला सगळं मिळेल, कपडे मिळतील, शूज मिळतील, ज्वेलरी मिळेल, रेडीमेड ब्लाउजेस मिळतील, साड्या मिळतील. तर असा होल अँड सोल हे आपलं फाळके रोड आहे, तर गेला तर नक्की जा. तर हा मी व्हिडिओ शूट करत करतच चाललेले, तर बघाल की जागोजागी साड्यांची दुकानं आहेत, मेन्सवेअर आहे, शर्ट पीस, पॅन्ट पीस. जर तुम्हाला भाऊबीजला वगैरे गिफ्ट द्यायचं असेल तर या साईडला या नक्की. त्यानंतर गणपती येत आहेत, आपली सण चालू असतात, तर त्यासाठी फुलांच्या माळा, तोरण, आपण दरवाजाला अडकवतो ते तोरण, अशा खूप खूप साऱ्या प्रकारच्या गोष्टी इथे आहेत. ब्लाऊज पीस वगैरे.
त्यानंतर आपण जे परकर घालतो ते सगळं सगळं एका रोडला आणि खूप जरा बार्गेनिंग केलं की चांगल्या याच्यामध्ये आपल्याला मिळतं आहे. त्यानंतर हरीश फुटवेअर म्हणून एक दुकान आम्हाला तिथे सापडलं, म्हणजे तिकडे आहे ते सापडलं नाही, आम्हाला दिसलं, आम्ही थांबलो. तर 250च्या पुढे त्यांच्याकडे चप्पल चालू होत्या आणि सगळ्या ब्रँडच्या, म्हणजे फ्लाईटच्या होत्या, बाटाच्या होत्या. तर ते काय रेग्युलर यूजसाठी वगैरे पण खूप छान आहेत. तर कधी गेलात तर नक्की इथे जा. <coughs> आणि मेन्स आणि वुमेन्स असे दोन्ही प्रकारे, लहान मुलांचे पण इवन आहेत आतमध्ये. तर नक्की जा, कधीतरी भेट द्या या रोडला आणि सणासुदी तर नक्की जा मी म्हणेन, कारण का खूप व्हरायटीज असतात तिथे. आणि इकडे एक असं आहे ना की इथे कुठेही जा, रोडवर जेवढे स्टॉल आहेत किंवा असं बाहेर तुम्हाला जे कुर्तीज वगैरे अडकवलेले दिसतात, तर त्यांची 250पासून त्यांचे रेंज सुरू होते पुढे. तर नक्की भेट द्या. आणि नीता सारीजमध्ये आम्ही इथे थांबलो, श्रीषाची मस्ती चालू होतीच, तर तिथे मम्मीने एक साडी घेतली. तर इथे सुद्धा सेल होता आणि एक साडी घेतली, ती पण कशी होती की तुम्हाला आता मी दाखवते की त्यांनी ना दुकानाच्या बाहेर 250ला त्यांनी साड्या लावल्यात. ओके, तर त्या ज्या आपण रेग्युलर यूज करतो ना घरी सणासुदी, आता आपल्या आया वगैरे असतात, तर माझी मम्मी कधी सणासुदी तिला रोज घरात साडी नेसावी लागते, म्हणजे तिला आवडते, तर तेव्हा ती अशा हलक्या फुलक्या साड्या प्रेफर करते. तर हे 250ला साडी होती, तर तिथे आम्ही थांबलो आणि त्यातली एक साडी घेतली. तर खूप छान डिझाईन्स आणि कलर्स वगैरे आणि हलक्या आहेत साड्या, हे तुम्ही इझिली कॅरी करू शकता. तर इथे त्यांनी अशा साड्या लावलेल्या, आम्ही थांबलो आणि त्यातली एक साडी घेतली 250ला आणि मग निघालो पुढे.
श्रीषा, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, लवकर बघ. 1 2 3. माझ्याकडे बघ ना, पा दे ना सोनू, फ्लाइंग किस दे ना, जा मग चल.
आणि आता जागोजागी मी म्हटलं जसं गणपती आहेत, आपले फेस्टिवल सुरू आहेत, तर इथे सुद्धा ठराविक शॉप आहेत, पण तिथे आपल्याला तोरणं, त्यानंतर फुलांच्या माळा, गणपतीला जे आपल्याला साहित्य लागतं, म्हणजे खूप छान छान ताटं, तोरणं, विणलेली तोरणं, त्यानंतर पाठीमागे जे डेकोरेशनचं सामान असतं, लाल कपडा असतो जो आपल्याला मूर्तीवर ठेवायला लागतो, ते सगळं काही इथे होतं. आणि आम्ही तोरणची प्राईस काढली इथे तर 300 रुपये ते तोरण बोलले. आणि खूप चांगल्या प्रकारची कंठी वगैरे इकडे सगळं काही एका दुकानात सगळं काही होतं. तर नक्कीच. आणि या बेडशीट 150ला एक बोलला, सिंगल बेडशीट होती, 150ला एक बोलला तो. तर अशा प्रकारे खूप सारं ऑप्शन इथे होते. आता आमची खरेदी झाली आणि आम्ही आता इथून निघालो आहे.
हॅलो, तर माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितलात की आम्ही दादासाहेब फाळके मार्ग रोड तिथे गेलेलो, म्हणजे दादरला, दादर ईस्टला कैलास लस्सी जे आहे ना ते सगळं कोहिनूर वगैरे, तर तिकडे गेलेलो आम्ही. आणि मी दाखवलं तिकडे काय काय मिळतं, कसं मिळतं, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आयडिया असेलच. बट आज मी जाणारच होते कारण गणपतीसाठी काही साड्या वगैरे घ्यायच्या होत्या मम्मीला. तर माझा काही प्लॅन नव्हता काही घ्यायचं. तर तिकडे आम्ही काय काय घेतलं आहे, मी तुम्हाला दुकान दाखवलं की आम्ही जरीकलामध्ये गेलेलो. तर तिकडेच आम्ही युज्युअली साड्या घेतो आहे, म्हणजे लास्ट 2 to 3 इयर्सपासून आम्ही तिथेच घेतो आहे. खूप रिझनेबल असं नाही, बट साड्या चांगल्या मिळतात आणि एकदम एक्सपेन्सिव्ह पण नसतात, मिडल रेंजमध्ये पण छान असतात. आणि तर आम्ही गेलो आणि मी दाखवते की आम्ही काय काय घेतलं. तर एक मम्मीसाठी साडी घेतली आहे आणि उद्या माझा बर्थडे आहे म्हणून त्यासाठी मम्मीने मला गिफ्ट म्हणून एक साडी घेतली आहे, तर ती गणपतीला सुद्धा होऊन जाईल. आणि माझ्या आजीसाठी दोन अशा नऊवारी, तर अशा दोन साड्या घेतल्यात. तर अशा टोटल 4 साड्या आहेत आणि त्या कितीला घेतल्यात, एक साडी कितीला पडली, टोटल बिल किती झालं ते सगळं मी तुम्हाला सांगते. आणि आता मी तुम्हाला साड्या दाखवते, सो व्हिडिओ बघत राहा. तर हे आहे ते जरीकलाचं, पण त्यांनी पिशव्या देताना जरीकला मेन्स याचं पिशव्या दिल्यात आणि त्यांचं मेन्स आउटफिटचं पण आहे आणि लेडीजचं पण आहे, सलवार आपलं लेहंगा वगैरे सगळं. तर आम्हाला मेन्सचं माहीत नाही आहे, बट आम्ही साड्यांसाठी नक्कीच तिथे जातो. त्यांचा पत्ता तुम्हाला हवा असेल तर पत्तासुद्धा इथे आहे, तिथे जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. तर आता मी तुम्हाला साड्या दाखवते. वो तरी अशा एक्स्ट्रा पिशव्या त्यांनी दिल्यात, कारण आम्ही 4 साड्या घेतल्या तर त्यांनी एक्स्ट्रा पिशव्या दिल्या, जेणेकरून साडी आम्हाला देताना त्या पिशवीमध्ये टाकून देता येईल. तर ही आहे माझ्या मम्मीची साडी आणि ही कलकत्ता कॉटनमध्ये घेतली आहे. म्हणजे तिचं ठरलं नव्हतं पण तिथे छान वाटलं गेल्यावर, एक कलरसुद्धा वेगळा असा दिसला. आणि कलकत्ता कॉटनचा कलर म्हणजे साड्यांचे ना कलर खूप वेगळे असतात, तरी याच्यामध्ये तो थोडा डार्क दिसतोय, व्हिडिओमध्ये थोडा लाईट आहे अजून कलर आणि खूप मस्त आहे. म्हणजे त्यांचं असतं ना एक ठराविक डिझाईन्स. तर ही साडी आम्हाला 850ला पडली, इथे तुम्ही बघताय, आणि खूप छान आहे. त्याचा पदर वगैरे पण छान आहे. आता मी इथे पूर्ण ओपन नाही करत आहे ती साडी, तर त्याचा पदर वगैरे पण खूप छान आहे आणि सिम्पलमध्ये पण सिम्पल आणि सोबर अशी ही साडी आहे. आणि ही मम्मीसाठी आहे, तर प्युअर कॉटन कलकत्ता कॉटनमध्ये ही साडी आहे. तर ही मम्मीसाठी 850ला ही आम्हाला तिथे मिळाले. तर ही झाली मम्मीची. नेक्स्ट ही माझ्या आजीसाठी, एक पप्पांच्या आईसाठी आणि दुसरी मम्मीच्या आईसाठी. तर अशी डबल घोडा, हा डबल घोडा ब्रँड आहे, तर याच्या साड्या, कारण वर्षानुवर्षे तर अशाच नेसत आल्यात. तर याचे येस, मी पुन्हा सांगते की याच्यामध्ये कलर थोडा साड्यांचा थोडा डार्क दिसतोय.
तर या साड्या दोन, त्या दोघींसाठी दोन घेतल्यात. आता आजूबाजूला आमच्या इथे मुलांचा आवाज येत असेल तर ते बाहेर फेऱ्या मारतात. तर ही एक साडी माझ्या, म्हणजे ह्या दोन साड्या माझ्या दोन्ही आजींसाठी सेम आहे प्रिंट, फक्त हा कलर थोडा ब्राउनिश आहे, याच्यामध्ये तो ऑरेंज दिसतोय. हा ब्राऊन कलर आहे डबल घोडा ब्रँडमध्ये आणि हा पर्पलमध्ये आहे. तर अशा ह्या दोन साड्या त्यांना घेतल्यात. आणि ही चौथी साडी ही माझी. तर हे आहे माझं बर्थडे गिफ्ट माझ्या मम्मीकडून. तर तुम्हाला कशी वाटते ही साडी? तर ही आहे 690ला, 890 आहे आणि 690ला त्यांनी आम्हाला दिली. तर ही अशा प्रकारे साडी वन कलरमध्येच आहे, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे नाही आहे, एकाच कलरमध्ये. आणि कॉन्ट्रास्टमध्ये युज्वली आपण घेतोच, तर मला ते पुन्हा कॉन्ट्रास्टमध्ये घ्यायचं नव्हतं, मला वन कलरमध्ये म्हणजे एकाच कलरमध्ये हा आवडला. तर याची प्रिंट वगैरे तुम्ही बघताय, छोटी पानांची प्रिंट आणि खूप सुंदर साडी आहे. हे बघा ना, याच्यावरती ते काठाला ते असं वेगवेगळ्या कलरमध्ये त्यांनी जे जे वर्क आहे ते वेगवेगळ्या कलरमध्ये फुलांचं त्याच्यामध्ये आतमध्ये हे वेगवेगळे कलर, त्यामुळे ती साडी ना एक उठून दिसते. भलेही तो एकच कलर आहे पण ते खूप छान आहे. आणि मेन म्हणजे ना हलकी आहे साडी, खूप जड अशी नाही आहे, त्यामुळे नेसल्यावरती खूप छानपणे कॅरी करता येईल. तर अशा प्रकारे ही मला साडी 690ला मिळाली तिकडे. म्हणजे मी प्राईससुद्धा तुम्हाला दाखवते, 690ला. आणि या ज्या साड्या आहेत डबल घोडा, ही एक 680ला आहे. अशा प्रकारे ह्या चार साड्या आणि मम्मीची 850ला. तर तुम्हाला कशा वाटल्या साड्या मला नक्की सांगा. आणि याचं बिलसुद्धा यांनी आम्हाला इथे दिलं आहे. तर हे 2900 बिल झालेलं आहे. हे बघा, आता इथे प्राईस दिलात की 680ला अशा दोन डबल घोडा आहेत. खाली माझ्या साडीचा आहे आणि इथे मम्मीच्या साडीचा आहे. तर अशा प्रकारे 2900 बिल झालं आणि GST यांची 138, GST पकडून 138 म्हणजे टॅक्सेबल अमाऊंट त्यांनी ऑलरेडी इथे लावूनच त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी साड्यांची खरेदी आमची कशी वाटली तुम्हाला, माझी साडी कशी वाटली नक्की सांगा. म्हणजे मला आवडली तर नक्कीच, कारण खूप ही माझ्या चॉईसनेच मी घेतली. मला बघितलं बघितलं ही साडी आवडली, एकाच कलरमध्ये होती, आउट ऑफ the fashion नाही आहे, त्यामुळे मला खूप आवडली आणि मी छानपैकी तिला कॅरी करू शकते. तर ही नेसल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.